महाड पोलादपूर तालुकासह डोंगर माथ्यावर सोमवारी चालू झालेल्या पावसाने अनेक ठिकाणी ढग सदृश परिस्थिती निर्माण झाली. याचा परिणाम पोलादपूर शहरात सावित्री नदीचे पाणी भरले. त्याच पद्धतीने महाड तालुक्यातील खाडीपट्टा विभाग, रायगड रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या फळकेवाडी या परिसरात मोठ्या प्रमाणावर ढगफुटी सदृश पाऊस निर्माण झाल्याने त्याचा परिणाम थेट ग्रामीण भागातील रस्त्यांवर झाल्याने अनेक जिल्हा मार्ग काही काळासाठी बंद झाल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. एकंदरीत महाड शहरात सकाळपासूनच पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. महाड व पोलादपूर तालुक्यात दरवर्षी साधारणतः दोन हजार पाचशे मिलीमीटर पाऊस पडल्याचा आतापर्यंतच्या आकडेवारीवरून स्पष्ट होत असले तरी मे महिन्यापासून चालू झालेल्या अवकाळी पावसाने जेमतेम आतापर्यंत पंधराशे मिलीमीटर पर्यंत सरासरी पावसाची आकडेवारी गाठली आहे. एकंदरीत अजून एक हजार मिलीमीटर पर्यंत पाऊस पडण्याची शक्यता दरवर्षीच्या आकडेवारीवरून वर्तवली जात आहे. मात्र सन दोन हजार एकवीस सारखी पूर परिस्थिती चालू वर्षी पावसाळ्यात उद्भवण्याची शक्यता नसली तरी समुद्राच्या पाण्याच्या भरतीवरती व सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर पडणाऱ्या पावसाच्या पाण्याची सरासरी यावरच महाड पोलादपूरसह ग्रामीण भागात पूरजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज व वृद्ध नागरिकांकडून वर्तवला जातोय. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.